आदिती तटकरे मॅडमनी सांगितलं की लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामध्ये काही फ्रॉड फॉर्म फॉर्म आलेले आहेत आणि त्यामुळं त्याच्यातल्या जी काय अपात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांची लाडकी बहीण योजनेतून कॅन्सल केलं जाईल आणि त्यांचे जी दिलेले पैसे आहेत ते त्यांच्या अकाउंटमधून परत वजा केले जातील. तर तटकरे मॅडम, मी एकच विचारते, आपण लाडक्या बहिणीचे फॉर्म जेव्हा भरले ते फॉर्म होते ऑनलाईन. मग फॉर्म ऑनलाईन भरताना आपण जी सगळ्या प्रोसेस केल्या गेल्या सगळ्या, आणि प्रोसेस केल्यानंतर आता मी माझा स्वतःचा अनुभव सांगते. माझा एक बँक खात्याचा थोडा प्रॉब्लेम होता, तर ॲक्सेप्ट हे असं आलंच नाही. दोन दिवस ती फॉर्म रखडत पडला आणि मग नंतर ऑनलाईन फॉर्मचं बोलते, मोबाईलवरचं, आणि ते होत नव्हतं. मग मी जेव्हा दुरुस्ती केली बँकेतून तेव्हा माझं ती फॉर्म ॲक्सेप्ट झाला, म्हणजे तुम्ही लाडक्या बहिणीसाठी पात्र आहात हे आलं. तर मला एक म्हणायचं आहे मग तटकरे मॅडम, प्रॉब्लेम लाडक्या बहिणीच्या फॉर्ममध्ये आहे, लाडक्या बहिणीत आहे का तुमच्या सिस्टीममध्ये आहे? कारण लाडक्या बहिणीने असं लिखी लिहून तर कुठले फॉर्म दिलेले नव्हते, सगळे फॉर्म तर ऑनलाईन भरले जात होते. आणि ऑनलाईन फॉर्म भरले म्हणजे सगळे चेक करून मोबाईलवर मेसेज येत होता की ही लेडीज लाडक्या बहिणीसाठी पात्र आहे म्हणून. मी मराठीतून सांगते, फॉर्म भरून सगळं जेव्हा आपण मोबाईलवर म्हणा किंवा लॅपटॉपवर, कॉम्प्युटरवर, म्हणजे जेव्हा आपण ऑनलाईन फॉर्म भरला, ऑनलाईन फॉर्म भरलेनंतर ॲक्सेप्ट जेव्हा व्हायचा तो आपला फॉर्म, त्यावेळेला सगळं काही चेक केल्यानंतरच ॲक्सेप्ट व्हायचं. मग तुम्ही आत्ता का सांगताय की काही ठिकाणी फ्रॉड झाले किंवा काही चुका झालेल्या आहेत? मग चुका करणारे कोण? लाडक्या बहिणी का जी तुमची सिस्टीम होती बसलेली ती सिस्टीम? आणि तुम्ही एकदा ॲक्सेप्ट केलेले फॉर्म वापस, म्हणजे एकदा ॲक्सेप्ट केलेले पैसे वापस घेणार? कारण ही तर चुकी सिस्टीमची आहे ना, की त्यांनी व्यवस्थित चेक नाही केले, बँक अकाउंट चेक केले नसतील किंवा इतर कुठल्याही समस्या येत असतील की बाबा ही पात्र नाही एखादी लेडीज लाडक्या बहिणीसाठी. मग जर ती लेडीजच लाडक्या बहिणीसाठी पात्र नव्हती तर तिचा फॉर्म त्याच वेळेस ऑनलाईन ॲक्सेप्ट का केला? तिच्या अकाउंटला पैसे कसं काय आले जर ती कुठल्याच गोष्टीत पात्र नव्हती? म्हणजे मला शंका आहे बरं का, कारण तुम्ही आत्ता सांगताय की ज्या लेडीज पात्र नाहीत आणि तरी पण त्यांच्या अकाउंटला पैसे गेलेत लाडक्या बहिणीचे, तर त्यांचे पैसे वापस घेतले जातील, त्यांची लाडकी बहीण योजनेतून त्यांना रद्द केलं जाईल. तर तटकरे मॅडम, मला एकच सांगा, मग ॲक्सेप्ट करणारे पण तुम्हीच होते ना, फॉ फॉर्म ॲक्सेप्ट करणारे, ज्या ज्या महिलांनी, असं तर नाही की कोणत्या तरी महिला आल्या आणि अशा रांगेमध्ये उभा राहिल्या, द्या आम्हाला, द्या आम्हाला, द्या आम्हाला म्हणून, आणि तुम्ही त्यांचे डॉक्युमेंट्स चेक केले नाहीत किंवा डॉक्युमेंट्स नव्हते, असं रांग लागली, प्रसाद कसं घेतो आपण देवाचा रांगेमध्ये थांबून, तसं लाडक्या बहीण योजनेचे पैसे असं रांगेमध्ये थांबून तर वाटले नाहीत ना तुम्ही, की ती पात्रच नव्हती, ती खूप श्रीमंत होती आणि रांगेत येऊन उभा राहिली म्हणून आम्ही पैसे दिले, असं तर नाही झालेलं ना. तुमच्याकडं सगळे फॉर्म म्हणजे तुमच्या सिस्टीमकडं सगळे फॉर्म ऑनलाईन आलेले आहेत आणि ते ऑनलाईन चेकही झालेले आहेत. मग त्या वेळेला तुम्हाला कळलं नाही का की ही लेडीज पात्र नाही तर हिला ॲक्सेप्ट नको करायला? कळलं नाही का सिस्टीमला? का मग ते फक्त मतदान वाढवण्यासाठी होतं की लाडक्या बहिणीला फसवायचा प्लॅन होता की येईल मारा शिक्का करा ॲक्सेप्ट, जी येईल आला मारा शिक्का करा ॲक्सेप्ट. का तर लेडीजचं मन हे पिघळणारं असतं, प्रेमळ असतं. मग चला आपल्याला आपल्या कधी सख्या भावानं पण हजार दोन हजार दिले नसतील, पण आपल्याला ह्यांनी दिलेले आहेत तर आपण ह्यांना मतदान करायला काय हरकत आहे? लेडीज असा विचार करत असतील, ह्या विचारानं तुम्ही फॉर्म ॲक्सेप्ट केली. म्हणजे शंका आहे बरं का, फक्त शंका की जर फॉर्मच सगळे ऑनलाईन होते तर सिस्टीमने ॲक्सेप्ट कसं काय केले, कसं काय तुम्ही जॉईन करून घेतल्या सगळ्या लाडक्या बहिणी? आणि आत्ता तुम्ही सांगताय की काही ज्या लाडक्या बहिणी पात्र नाहीत त्यांनी फ्रॉड केलेला आहे, तर मग तुमची सिस्टीममध्ये दोष आहे का लाडक्या बहिणीत दोष आहे का? मग त्या वेळेला तुम्ही फक्त आणि फक्त मतदान, लाडक्या बहिणीचं मतदान वळवण्यासाठी तुम्ही कोणता काही ना करा ॲक्सेप्ट, कोणता काही ना करा ॲक्सेप्ट, नाही चेक करता ॲक्सेप्ट करून घेतले का? असं होऊ शकतं का? कसं शक्य आहे हो मॅडम? आणि हां, आत्ता ज्या ज्या लाडक्या बहिणीचे तुम्ही फॉर्म भरून घेतले त्या त्या लाडक्या बहिणी ज्या ज्या, आणि त्यांना आता तुम्ही सांग म्हणलेत की त्या ज्या ह्या होणार नाहीत त्यांना बाजूला काढलं जाईल, त्यांना पुढं संधीचा लाभ भेटणार नाही किंवा त्यांचे दिलेले सुद्धा पैसे त्यांचे वापस घेतले जातील. तर तटकरे मॅडम, तुम्ही त्यांना पैसे दिले अकाउंटला लाडकी बहीण म्हणून आणि त्यांनी तुम्हाला मतदान केलं अठ्ठासाने, तर मला एक सांगा, तुम्हाला केलेलं मतदान तुम्ही वापस देणार आहेत का त्यांना? देणार आहेत का त्यांना? नाही ना. आणि सरकारनं लाडकी बहीण एकदा मानलं, लाड सरकारनं लाडकी बहीण एकदा मानलं तर बहिणीला दिलेलं कोण वापस घेतं का? आणि सगळ्या बहिणीला देत असताना, कारण ही चुकी तुमच्या सिस्टीमची आहे. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुम्ही स्वतः ॲक्सेप्ट करून घेतले की हो ही आहे माझी लाडकी बहीण आणि हिला पैसे दिले पाहिजे, आहे ना तुमच्या सिस्टीमची. मग त्याची शिक्षा आता एकदा त्या बहिणीच्या अकाउंटला पैसे चालले नंतर त्यांना का देताय? त्यांना का देताय? त्याची चुकी तर सिस्टीमची झालेली आहे, मग शिक्षा सिस्टीमला द्या ना. की कुणीही फॉर्म जॉईन करून घेतली, ही पात्रच नाही लाडक्या बहिणीत, तर तिचा फॉर्म का जॉईन केला? ही ज्यांनी जॉईन करून घेतली फॉर्म त्यांना शिक्षा द्या, बहिणीला कशी देणार हो तुम्ही? म्हणजे तेव्हा तुम्ही घाई केली का मतदानासाठी की नाही नाही पटपट पटपट घ्या करून, ती पूर्ण डॉक्युमेंट्स नका चेक करू, येईल त्याला शिक्कामोर्तब, येईल त्याला शि-, असं केलं का तुम्ही त्यावेळेला? मग अशी चूक कसं काय होऊ शकते की डॉक्युमेंट नसताना लाडक्या बहिणीचा लाभ कसा मिळू शकतो?
कसं काय मिळू शकतो? कारण ऑनलाईन होतं हे सगळं. मी आधीच काय सांगितलं की प्रसादासाठी जसं रांगेत महिला उभ्या राहतात ना, तसं तर ह्या महिला पैसे घेण्यासाठी लाडक्या बहिणी रांगेत उभ्या नव्हत्या. सगळं प्रोसेसनं केलेलं आहे. मग प्रोसेस न केल्यानंतर हा प्रॉब्लेम का? आणि मला वाटतंय जनतेने बी ह्याच्यावर थोडासा विचार करावा की काय चाललंय आपल्या महाराष्ट्रात? फसवगिरी चालली का खरंच आपल्याविषयी, आपल्या लाडक्या बहिणीविषयी प्रेम होतो चाललंय? बघा, आज ज्या अपात्र अपात्र लाडक्या बहिणी आहेत, तर उद्या आपण आपण पण अपात्र लाड लाडक्या बहिणीच्या रांगेत येऊन उभा राहू शकतोय बरं का. आपल्याला पण अपात्र समजलं जाऊ शकतंय. ही गोष्ट लक्षात घ्या आणि विचार करा ह्या गोष्टीवर.